नांदेडचे डॉक्टर विलास धर्म अधिकारी यांच्या उपचाराचा दररोज अनेकांनी लाभ घेतला आणि ते निरोगी घरी परतले. तसेच मोहम्मद आरिफ नावाच्या पन्नास वर्षीय व्यक्तीला काही दिवसांपूर्वी हृदयविकाराचा झटका आला होता.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम है मोहम्मद आरिफ। मेरे को जो माइनर अटैक आया था, मैं जो यहाँ पे पूरा घुमा, फिर बाद में कोई बोला औरंगाबाद जाके आओ, तो औरंगाबाद जाके भी आए, तो सर ने बताया कि तुम्हारी पंपिंग बहुत कम है, ये तुम्हारे को रिस्की मामला है, बाईपास का रिस्की मामला है।
बाईपास। कितने ब्लॉकेज बताए थे?
ब्लॉकेज है तीन बताए थे, तीन नसों में, एक निन्यानवे था और एक डैमेज थी और एक थर्टी परसेंट थी, जिसमें से सर ने बोले हाँ, स्टेंट वहाँ जाके, तो उन्होंने सर ने बोले वो भी रिस्की मामला है, बोले आप गोलियों पे कवर कर सकते हो तो गोलियों पे कवर करो बोले।
कितना कितना?
तो उसके बाद हम दो तीन दिन ऐसे रहे, तो बाद में एक न्यूज़ मिली हमारे जो दत्तकृपा की ये E C P वो सादिक भाई का चल रहा था इलाज, हाँ ट्रीटमेंट।
E C P ट्रीटमेंट, हाँ,
वो सादिक भाई ने हम उनको देख के आए यहाँ पे, पहले बात करें सादिक भाई से, फिर एक दो दिन का टाइम लिए, फिर उसके बाद हमने ऑपरेशन यहाँ से उठाए कि हमारे इलाज करना है। तो
डॉक्टर विलास धर्म अधिकारी यांना बायपास करता भेटले. उपचारानंतर आता रुग्णाच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे आणि शनिवार सतरा ऑगस्ट रोजी कार्टोग्राफी तपासणीचे आयोजन करण्यात आले.
सर ने बोले ठीक है, बोले पूरी रिपोर्ट आओ देखे, ठीक है बोले हो जाएगा बोले, और फिफ्टी परसेंट आपका पंपिंग बढ़ जाएगा बोल के आपने गारंटी दी है। और उसके बाद आ, हमने दो महीने के बाद वो लिए तो दस टक्के बढ़ा, फिर उसके बाद दो महीने के बाद और परसों चेक करे तो और दस दस टक्के बढ़ा, चालीस, उसके बाद पचास हुआ, जिसमें से आप सेहत में हमारी एकदम सेहतमंद है, एकदम तंदुरुस्त, एकदम नो टेंशन हुआ।
दस टक्के तंदुरुस्त। अभी जब ब्लॉकेज थे आपको क्या तकलीफ हो रही थी?
जब हमको ये बोले तो ब्लॉकेज बोले तो ये हाथ दुख रहा था, तो हम बताए थे, तो वो सर ने एंजियोग्राफी करने लगाए थे, एंजियोग्राफी करे बस ये निकला।
हाँ, ये निकला। और क्या तकलीफ क्या हो रही थी और वो ब्लॉकेज के कारण?
निकलने के बाद फिर ब्लॉकेज सांस थोड़ी बहुत वो पहले पसीना वो आ रहा था फुल, और अंधा धुंधा समझो एकदम ये चक्कर ऐसी दिख रही थी, तो अब वैसा कुछ भी नहीं, अब एकदम फ्रेश तबीयत दिख रही।
सांस पसीना आ रहा था। आप चल सक रहे चलने के बाद?
अब चल अब अब चल सक रहे, चार किलोमीटर जाना, तीन किलोमीटर जाना आना एकदम बेस्ट होगा। और सर ने बोले अभी वो परसों टू डी भी निकाले, एकदम अच्छी निकली और कोलेस्ट्रॉल थे जो वो भी कम होगा मेरे उसमें।
आपके एक इको में अपने को डॉक्टर साहब अपने पास जो आते, डॉक्टर हिवराळे सर आते, आपके एक इको में एक खून की गांठ बताए थे,
हाँ, खून की जो सीने में गांठ बताए थे उन्होंने सर ने दो महीने पहले, तो वो गोलियां सर ने बोले एक डेढ़ महीना गोलियां खाओ बोले, उसके बाद अपन चेक करेंगे बोले। तो हमने कंटिन्यू उनके गोलियां खाए और कंटिन्यू गोलियां खाने के बाद परसों टू डी वो कराया तो एकदम गांठ एकदम कम हो गई, एकदम हट गई समझो।
गांठ कम हो गई,
खून की गांठ बोले थे सर ने, वो भी अगर वो रहती तो धोखा है बोल के बोले थे उन्होंने, पैरालाइज का ये वो बता रहे थे, तो एकदम कम हो गई माशा। तबीयत एकदम फ्रेश है अभी। अब थोड़ा और बाकी है मगर इसमें हमको अच्छा खासा फिफ्टी परसेंट पंपिंग वो बढ़ी हमारी।
बढ़ गई।
अभी दम वगैरह आ रहा है क्या?
अब दम वगैरह नहीं है, कुछ भी नहीं है।
अभी बाकी पेशेंटों को आप क्या कहना चाहते हैं? आपके जैसे बहुत पेशेंट है,
अब बा, बाकी जो पेशेंट है देखो आओ और जो बात करो सर से, क्या है क्या बताते सर रिपोर्ट देख के, फिर बाद में आप ऑब्जेक्शन उठा सकते समझो, करना नहीं करना तुम्हारे दिल पे है, मगर हाँ एकदम बेस्ट है, मगर करे बात से एक नहीं कुछ नुकसान नहीं हुआ, एकदम वो फ़ायदा हुआ, उल्टा पूरा पूरा फ़ायदा हुआ, ऐसा कुछ भी नहीं कि फ़ायदा पूरा हुआ।
ये ट्रीटमेंट से आपको कुछ नुकसान हुआ है?
हम पहले हम भी डर रहे थे मगर वैसा कुछ भी नहीं, डर एकदम निकल जाता। और मेन बात जो सोचने करने का कुछ भी नहीं रहता इसमें, सोच परफेक्ट है एकदम ज़बरदस्त।
परफेक्ट है सर।
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विलास धर्माधिकारी दत्तकृपा हार्ट केअर आणि E E C P centre तर्फे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मागील चार वर्षापासून आपण हार्ट ब्लॉकेजच्या पेशंटवर, ज्यांना single vessel, double vessel, triple vessel आहे, ज्यांना हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेजेस आहेत, ज्यांना अटॅक येऊन गेल्यामुळे ज्यांच्या हृदयाची पंपिंग क्षमता ही नॉर्मलपेक्षा कमी झालेली आहे, ज्यांच्या हृदयाचे स्नायू कमजोर झाल्यामुळे ज्यांना कार्डिओमायोपॅथी नावाचा आजार आहे, अशा रुग्णांसाठी American U S F D approved E E C P नावाची जी ट्रीटमेंट आहे ती आपण येथे मागील चार वर्षापासून करत आहोत. आणि आपल्या सेंटरला एकमेव असे सेंटर आहे जिथे दोन आधुनिक E E C P machines आहेत आणि आपल्या सेंटरला cardiologist doctor Hivrale, Sainath Hivrale sir जे कार्डिओलॉजिस्ट आहेत ते आपल्या इथे सर्व्हिस देतात आणि आपल्या पेशंट्सला कन्सल्टेशन करून त्यांच्यामध्ये काही औषधोपचार काही कमी जास्त करण्याचं ते आपल्याला योग्य सल्ला देतात. तर आपल्याकडे नुकतंच एक पेशंट आहेत मोहम्मद आरिफ, यांनी ट्रीटमेंट पूर्ण केली आहे. तर यांना आपण सुरुवातीला बघू, यांच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये तीन ब्लॉकेजेस होते, यांना मोठा अटॅक येऊन गेला होता आणि अटॅकमुळे त्यांच्या हृदयाची पंपिंग हे तीस टक्के झाली होती. हे यांचा पहिलेचा रिपोर्ट आहे. तर यांना आपण तीस चिलेशन, ज्याला की आपण डिटॉक्स असे म्हणतो, तीस चिलेशन आणि चाळीस E E C P treatment यांना ॲडवाईस केले होते.
तर अर्धी ट्रीटमेंट झाल्यावर आपण त्यांचा इको केला होता, तर त्यांची पंपिंग हे चाळीस टक्केपर्यंत वाढली होती आणि त्यांच्या हृदयाच्या एका रक्तवाहिनीमध्ये हृदय एक गाठ होती रक्तवाहिनीची, ज्याला ब्लड क्लॉट असे आपण म्हणतो, रक्ताचा क्लॉट होता. तर हे अर्धी ट्रीटमेंट झाल्यावर दहा टक्के पंपिंग वाढली आणि क्लॉट बनला, पण ते पूर्ण ट्रीटमेंट झाल्यावर ते आपण इको केला असता त्यांना पंचेचाळीस ते पन्नास टक्के त्यांची पंपिंग वाढली आणि तो क्लॉट जो आहे औषधोपचाराने आणि आपल्या ट्रीटमेंटने क्लॉट ऑलमोस्ट रिझॉल्व्ह झालेला आहे. हे आपल्याकडे रिपोर्ट आहे. तर यांनी पस्तीस चिल ई सी पी आणि वीस चिलेशन ट्रीटमेंट घेतलेले आहेत आणि या ट्रीटमेंटमध्ये यांना ऑलमोस्ट भरपूर फायदा झालेला आहे. यांची पंपिंग पन्नास टक्केपर्यंत वाढलेली आहे. आणखीन दहा इंजेक्शन आणि पाच मशीन घेतल्यावर त्यांची पंचावन्न ते साठ टक्केपर्यंत पंपिंग वाढू शकते. तर यांना बायपास करणं हे अतिशय धोकादायक होतं, कारण त्यांची पंपिंग कमी होती. बायपास केला असता त्यांना ऑपरेशन सहन झाले नसते किंवा ऑपरेशन दौऱ्यान त्यांच्या जीवाला धोका झाला असता. म्हणून त्यांनी बायपास न करता आपली ट्रीटमेंट घेतली आणि आपल्या ट्रीटमेंटचा यांना डबल फायदा झाला. हृदयाच्या रक्तवाहिन्याचा रक्तपुरवठा वाढला आणि हृदयाची पंपिंग वाढून आली. तर बायपास केली असती तर पंपिंग वाढली नसती, पण आपल्या ट्रीटमेंटने हृदयाचा रक्तपुरवठा पण वाढला, हृदयाच्या रक्तवाहिनीची इलॅस्टिसिटी वाढली आणि नवीन रक्तवाहिन्या तयार झाल्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा वाढल्यामुळे त्यांची पंपिंग क्षमता सुद्धा वाढली. आणि याच्यामध्ये यांना कुठल्याही प्रकारचा काही यांच्या याच्यामध्ये ट्रीटमेंटमध्ये काही रिस्क झाली नाही किंवा यांना काही धोका झाला नाही. उलट या ट्रीटमेंटमुळे त्यांचं वजन कमी झालं, त्यांचा ब्लड प्रेशर कमी झालं, त्यांची शुगर कंट्रोलमध्ये आली आणि त्यांचं वजन कमी झालं आणि ओव्हरऑल त्यांची हेल्थ जी आहे पहिलेपेक्षा आणखीन इम्प्रूव्ह झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जर त्यांनी डाएट लाईफस्टाईल व्यवस्थित फॉलो केला तर यांना पाच ते दहा वर्ष पुन्हा हृदयाचा प्रॉब्लेम होणार नाही. व्यवस्थित जर यांनी डाएट लाईफस्टाईल फॉलो केली तर यांना पुन्हा हार्ट अटॅकचा धोका होणार नाही. अशा प्रकारे मी जास्तीत जास्त हृदय रुग्णांना सांगू इच्छितो की आपण न घाबरता आमच्या सेंटरला भेट द्यावं, ई सी पी आणि चिलेशन थेरपीबद्दल माहिती घ्यावी आणि आम्हाला कन्सल्ट करूनच या ट्रीटमेंटचा फायदा घ्यावा.
सतरा तारीखला ते.
कार्टोग्राफी जशी ही नॉन सर्जिकल ट्रीटमेंट आहे त्याचप्रमाणे एक नॉन सर्जिकल टेस्ट सुद्धा आपण नांदेडमध्ये सुरू केली आहे. ती मशीन नांदेडमध्ये उपलब्ध नसल्यामुळे मुंबईवरून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ती मशीन घेऊन आपल्या इथं सेंटरला येतात. मागील एक वर्षापासून आपण हे ट्रीटमेंट येथे ही टेस्ट करत आहोत. तर या महिन्यामध्ये दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शनिवारी मुंबईवरनं डॉक्टर कार्टोग्राफीची मशीन घेऊन आपल्या सेंटरला येणार आहेत आणि सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत ज्यांचं वय तीस पेक्षा जास्त आहे, ज्यांच्या आईवडिलांना हृदयाचा आजार होऊन गेलेला आहे, ज्यांना ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना शुगर बीपी आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी एन्जिओप्लास्टी किंवा बायपास झालेला आहे, ज्यांना धूम्रपान, तंबाखू आणि मद्यपान अशी काही व्यसनं आहेत, अशा रुग्णांनी व्यक्तींनी ह्या टेस्टचा फायदा घ्यावा, ही टेस्ट करून घ्यावी. ही टेस्ट केली तर तुम्हाला भविष्यामध्ये हृदयरोग होणार आहे का किंवा होईल का याची आपल्याला एक एक माहिती मिळते आणि जर माहिती मिळाली तर वेळीच आपण अँजिओप्लास्टी, बायपास किंवा आपली नॉन सर्जिकल ट्रीटमेंट घेतल्यास आपल्याला भविष्यातील हृदयरोग टाळता येऊ शकतो आणि हृदयरोग टाळला तर आपण हृदयरोगामुळे होणारे मृत्यू कमी करू शकतो. तर या हेतूने आपण ही कार्टोग्राफी तपासणी आपल्या सेंटरला ठेवत आहोत.